ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमो. गोपाल कृष्णाय नमः. ओम. ऐशी माया करिता शोक जवळ आला वैकुंठ पाळक, जो भक्त वत्सल लो शोकहारक, माते प्रती बोलतसे. आणि हा आईवडिलांचा कल्लोळ ऐकून त्या ठिकाणी साक्षात कृष्ण भगवान आलेले आहेत. शोक न करावा तत्वता एची क्षणी आणि न पिता, कृतांताशी शिक्षा लाविन आता करणी करिता विपरीत. आणि म्हणले, ज्यांनी माझ्या वडिलांना नेले त्यांना आत्ताच घेऊन येतो. ऐशी बोलून तातडी यमुना जीवनी घातली उडी, चतुर्दश लोकांचा कडो विकडी, झाडा घेतला श्रीरंगे. आणि त्याने यमुनेमध्ये तुरंत उडी टाकली आणि सप्त पाताळाचा शोध घेतला. आ पूर्वी केले गोवर्धनोद्वारण, द्वादश गावे गिळी लागण. मागच्या अध्यायामध्ये गोवर्धन उचलला आणि 12 गावाला अग्नी लागलेला भगवंताने स्वयं गिळून टाकला. तो पुरुषार्थ संपूर्ण मायेने मनी आठविला, कालिया महासर्पाघासुर केशिया मारिला कृष्णसाचार, नंदाश्यानीला दृढ विचार मने वाटे मायेते. आणि काल्याचं सुद्धा मर्दन केलं, आगासुराला मारलं, गोवर्धन उचलला. मग हा माझा कृष्णबाळ वडिलांना नक्कीच आणू शकतो. सकळ गोकुळेचे जन येती, कालिंदी तिरी तटस्थ बैसती. आणि गोकुळामधले सर्व लोक कुठं आले? यमुना नदीच्या किनारे आले आणि सर्वजण त्या ठिकाणी बसून राहिले. कृष्ण माये भुवत्या मिळती नितंबिनी गोकुळीच्या. आणि संपूर्ण गवळणी इतर स्त्रिया त्या ठिकाणी येऊन आपल्या मुलाबाळासह बसलेल्या आहेत. म्हणती यमुनेने घेतली आहुती, लोक कृतांत भगिनी प्रती, जे म्हणती ते साच वदती, आयशे बोलती व्रजजन. म्हणतात ते म्हण नदी ही माता आहे, मग ह्या मातेनं कसं काय ह्याला गिळून टाकलं, कसं काय यांना त्रास दिला. असो इकडे वरुण लोका प्रती, सत्वर गेला क्षीराब्धी जापती, दूत सांगती रसाधिपती, श्रीकृष्ण पूर्ण कोपला. आणि वरुण लोकात गेल्यानंतर त्या ठिकाणी कोण साक्षात क्षीराब्धी जापती म्हणजे साक्षात विष्णू भगवान कृष्ण रूपामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत. जो पूर्ण ब्रह्मानंदाखंड, जो पूर्ण पुरुष, पूर्ण ब्रह्मानंद परमात्मा परब्रह्म असा कृष्ण त्या ठिकाणी जाऊन पोचलेला आहे. काळाचा हा महाकाळ प्रचंड, या शिकरेल कोण दंड, सर्वात्मया हरिते. हा हरी आहे, वैकुंठनाथ आहे, ह्यांना कोण दंड करू शकतो, ह्यांना कोण पकडू शकतो, कोणीही पकडू शकत नाही. क्षणे जाळील ब्रह्मांड, श्रीकृष्ण प्रताप सूर्य प्रचंड, जो पूर्ण ब्रह्मानंदाखंड करी दंड काळा ते. क्षणामध्ये अखंड ब्रह्मांड जाळून टाकेल, क्षणामध्ये निर्माण करेल असा हा कृष्ण, ज्याचा कोटी सूर्यासारखा तेज आहे, असा हा परमात्मा पूर्ण ब्रह्मानंद अखंड आहे, त्याला दंड कोण करणार? भयभीत झाला वरुण, बाहेर आला धावून, घातले श्रीकृष्णाशी लोटांगण, म्हणे शरणानन्यमी. आणि त्या ठिकाणी कृष्ण भगवंताला वरुण राजा शरण गेलेला आहे. तू पूर्ण ब्रह्म दीननाथ, म्याने नोनी पाहिलांत, तू कृपाळू लक्ष्मीकांत, क्षमा करी अन्याय. आणि पाय धरले आणि भगवंताला माफी मागू लागले. म्हणले हे परमेश्वरा, हे लक्ष्मीच्या पती मला माफ कर, हे महाविष्णू मला माफ कर. पुराण पुरुषोत्तमा भुवन चालका, तू पुराण पुरुष आहेस, तूच हे सगळं चालवतोस. तू अगोचर ब्रह्मादिका, येणे व्याजे गोकुल पालका, दर्शन मज दिदले. आणि म्हणले जो गोकुळचा राजा आहे त्यालाच तू घेऊन आलास. अर्पुणी सोळाही उपचार, आवडे पूजला श्री करधर, नमस्कार घाले वारंवार, मग यदुवीर बोलत. आणि वारंवार नमस्कार लागला, नमस्कार करू लागला, शरण यायला लागला. आणि त्यावेळी कृष्ण भगवान काय बोलतायत? आज्ञा वंदुने ते वेळा, नंदहरी सानुने दिदला. आणि आज्ञा केल्याबरोबर नंदराजाला आणून तिथं उभा केलेला आहे. नंदहरी सानुने दिदला वेगे श्रीरंग परतला येता झाला गोकुळा. आणि स्वतःच्या वडिलांना घेऊन वरून लोकातून साक्षात श्रीकृष्ण कुठं आपल्या घरी आलेले आहेत. निशी संपता उगवे चंडाश. रात्र संपल्याबरोबर सूर्य गोवा त्याप्रमाणे तैसा यमुना जळातून परम पुरुष. तैस यमुना नदीतून बाहेर आले, त्या पाण्यातून बाहेर आले. नंदा समवेताला हर्ष परम झाला व्रजाते. आणि वडिलांना घेऊन आले कृष्ण भगवान, म्हणून सगळ्या गोकुळवासियांना आनंद झाला. परम वेगे धावली माया म्हणे हरे प्राण सखया. श्रीरंगा माझिया विसाविया काय होत राई. आणि आई म्हणते तू साक्षात परब्रह्म महाविष्णू माझ्या पोटी जन्माला आलास, मी तुझी कशी आरती करू, काय तुझ्यानं उतरून टाकू. हरी हे शरीर ओवाळुनी कुरवंडी करीन तुझ वरुणी. आणि म्हणले या शरीराचा माझ्या पांघरून माझ्या बाळाला घालीन. बहुता संकटी रक्षिले चक्रपाणी काय म्हणून आठवो. वेळेमध्ये गेलास आणि वडिलांना घेऊन आलास. अरे परब्रह्मा परमेश्वरा, तुझं मी किती वर्णन करू. असो नंदास भेटला गवळी प्रेमे अलिंगला वनमाळी. वाद्य वाजू लागली ते वेळी वेगे आले मंदिरा. आणि त्यांना वाजवत गाजवत कुठं आणलेलं आहे, आपल्या मंदिरामध्ये घरी आणलेलं आहे. नंदे उत्साह केला थोर भुसरा दिदली वस्त्रे अलंकार. आनंदले गोकुळ समग्र रमावर प्रसादे. अत्यानंद झाला संपूर्ण गोकुळामध्ये. आणि सगळ्यात त्या ठिकाणी एक प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी सर्वांना जेवण घातलं आहे, सर्वांना कपड्याचा दान दिला आहे. या उपरे के दिवशी नंद निघे शक्तिवनाशी. आणि असेच एक दिवस नंदराजा शक्तिवनामध्ये निघालेला आहे. देवीची यात्रा ते दिवशी सर्व वज्रवासी निघाले. आणि साक्षात शक्तिमातेच्या दर्शनासाठी सर्व लोक त्या ठिकाणाहून निघालेले आहेत. यशोदे सहित गवळणे दही दूध घृत लोणी यांचे गाडे भरोनी तेचे क्षणी निघाले. आणि गाड्या गोड्या घेऊन सगळे आपापल्या गाडीमध्ये बसून, बैलगाडीत बसून, कोणी घोड्यावरती बसून असं निघालेलं आहे. षड्रसान्ने सुंदर त्याचे शकट समग्र यात्रा चालली अपार वाद्य गजर होतसे. आणि 6 प्रकारचे अन्न शिजवलं आहे आणि आपापल्या ठिकाणी आज बरोबर घेऊन निघालेले आहेत. यात्रा चालली अपार वाद्य गजर होतसे. झुंडच्या झुंड माणसांची निघाली आणि मोठी यात्रा चालल्यासारखे वाटू लागलं. मनोहर शक्तिवन, ते शक्तिवन कसं आहे? मनोहर, दिशाला सुंदर आहे. जेथे विश्राम पावे शक्राचे मन, इंद्राचं सुद्धा मन त्या ठिकाणी कसं होईल? आश्चर्यचकित होईल. वृक्ष भेदित गेले गगन, आणि वृक्ष असे उंच उंच होते की जसे काय ते आकाशाला टेकलेले आहेत. न दिशे किरण सूर्याचे, असं खालून जर पाहिलं तर त्या झाडामुळं सूर्य दिसत नसे. आम्र कदंब औदुंबर केळी नारळे अंजीर पोफळी डाळिंबी कृष्णागर मलयागार चंदन, सर्व वृक्षांची नावं सांगलेली आहेत. चापे मोगरे कंचन जाई जुई रातांजन बकुळ शतपत्र कमले पूर्ण विकासले साजरी. आणि सर्व फुलांची झाडं त्या ठिकाणी आहेत. असो ऐशावणे शक्ती सकळ जन तेव्हा पूजती लोकिते दिवशी केली वस्ती तेची स्थळी प्रीतीने. आणि त्या ठिकाणी एक रात्र सर्व प्रजाजन राहिलेला आहे. रजनी दोन प्रहर झाली निद्रार्णवी अवघी बुडाली. आणि त्या ठिकाणी झोपले आणि तासा दोन तासामध्ये बोल बोलच सगळे झोपे गेले. तो महासर्पते वेळी नंदाजवळी पातला. तेवढ्यात एक भला मोठा साप, भला मोठा नाकुळ नंदराजाजवळ आला. कमलापती ते वेळा यशोदे पुढे पोहडला. आणि त्यावेळी कृष्ण भगवान कुठं होते? यशोदेजवळ झोपले होते. गिळो लागला नंदा ते, आणि तो भला मोठा अजगर नंदाला गिळू लागला. नंदा क्रोश हाका फोळीत म्हणे धावा धावा रे समस्त सर्पे गिळले कंठपर्यंत कृष्णात धावा मज. आणि नंदराजा मोठ्यांना अट्टहास करू लागला, ओरडू लागला, अरे मला ह्यानं नरड्यापर्यंत गिळलंय माझं संपूर्ण शरीर, मला वाचवा रे बाबानो, माझा कृष्ण भगवान कुठं गेला. अट्टहासे नंदा रडत कैवार्या हरी धावे म्हणत, आणि कृष्णाचा धावा सुरू केलेला आहे. तू कैवारी आहेस, तू हरी आहेस, धाव म्हणून सांगितलं माझ्यासाठी. तो गवळी धावले समस्त जळत भितळे घेऊन या. आणि पेटलेले लाकडं हातामध्ये घेऊन गवळी लोक धावून आलेत. दबदबा घाली ती उचलून परीन सोडीच सर्प दारुण. त्याला दनादन काट्यानं मारतायत, जळक्या लाकडानं मारतायत, पण तो सर्प काय सोडत नाही नंदराजाला. परीन सोडीच सर्प दारुण मग नंद बोले वचन कृष्ण वदन दावा मज. अरे म्हणले कुंती जा आणि माझ्या कृष्णाला घेऊन या आणि मला त्याचं मुख पाहू द्या. माझे जाता ते प्राण अंतकाळे दावा मनमोहन. अजे माझे प्राण जाऊ पाहत आहेत, माझा प्राण आता राहणार नाही, तरी माझी आणि कृष्णाची भेट करून द्या. ऐसे जाणो निरमा जीवन न लागता क्षण धावे नला. असं बोलल्यावर एका क्षणामध्ये कृष्ण भगवान त्या ठिकाणी आले. नंदी देखिला कैवल्य दानी म्हणे सोडविया काळापासोनी हरी पदघाते हानी ते क्षणी. आणि कृष्ण भगवंतांनी एकच लात त्या सर्पाला घातली. परीन सोडीच सर्प तो मग उभाचे सर्प चिरिला. असे माझ्या बापाला सोडत नाहीस, मग त्या सर्पाच्या तोंडामध्ये हात घातला आणि उभाच चिरला. मग उभाची सर्प चिरिला पिता तत्काळ सोडविला. कृपा कटाक्षे अवलोकिला शुद्ध झाला सर्वांगे. आणि वडिलांना कृष्ण भगवंताने कृपादृष्टीनं पाहिल्याबरोबर नंदराजा एकदम पहिल्यासारखा व्यवस्थित झाला. शुद्ध झाला सर्वांगे. ज्याचे नाम घेता पतित भव सर्पाचे विष उतरत त्याच्या कृपावलोकने तेथ सर्प विष ते केवडे. ज्याच्या नुसतं कृपादृष्टीनं माणसाला जर साप वगैरे चावला तर ते विष उतरतं. ज्याच्या नुसत्या नावानं त्या भगवंताला काय अवघड आहे. नुसत्या कृपा करूनच सर्व ते त्यांना उमटलेले सर्प सर्पाचे दात त्यांचे घाव त्याने मुजवले. असो सर्पदेहामधुनी दिव्य पुरुषा तिची क्षणी निघाला श्रीरंगाचे चरणी अनन्य भावे लागला. आणि तो सर्प मेल्याबरोबर त्यातून एक दिव्य पुरुष निर्माण झाला आणि त्यानं भगवंताचं चरण धरलं, भगवंताच्या पाया पडले.
निघाला श्रीरंगाच्या चरणी अनन्य भावे लागला आणि माफी मागू लागला. कुणाला? कृष्ण भगवंतांना. उभा राहिला जोडो कर, म्हणे मी सुदर्शन नामे विद्याधर, मी गर्वे माजलो अपार, नाही आप पर ओळखिले. म्हणले मी कोण आहे? विद्याधर नावाचा मी सुदर्शन असा मोठा विद्वान पुरुष होतो, पण शापामुळं मी नाग झालो आणि मी नंदराजाला नकळत डसायला आलो, म्हणून मला माफ करा. श्रेयाशी मी जलक्रीडा खेळत, आणि नदीमध्ये मी स्नान करत होतो आणि श्रेयाबरोबर जलक्रीडा करत होतो. परमा विषयांत उन्मत, एक नंबरचा मी वाईट होतो आणि विषयाची वासनेच्या पाठीमाग धावत होतो. मी उन्मत्त झाला होतो, मला अहंकार गर्व झाला होता. म्हणून तो ऋषीची मांदी अकस्मात त्याची पंते पातळी. आणि तेवढ्या त्या ठिकाणी सप्तऋषी चालले होते आकाशमार्गानं आणि त्यांनी पाहिलं मला. त्याशी केला नाही नमस्कार, स्वमुखे निंदिले समग्र. नमस्कार तर त्यांना केलाच नाही, पण त्यांना मी माझ्या मुखानं निंदलं, मी माझ्या तोंडाने त्यांना वाईट बोललो. मग ते कोपले ऋषीश्वर, आणि मग त्या ऋषीश्वरांना राग आला. शाप दिला ते धवा, आणि त्यांनी मला शाप दिला. काय म्हणते? म्हणते हे दुष्टातून म्हणता सर्प होऊन पडे वनात, मग मी झालो भयभीत, केला प्रणिपात सर्वाते. आणि मग मी मला भय वाटलं त्याने शाप दिल्यावर, आणि मी त्यांना शरण गेलो. आणि मग पुढं काय झालं? उभा ठाकलो बद्वांजली, मज शाप दिजे सकळी, मग ती कृपा केली अमृतवचन बोलिले. मी त्यांना शरण गेलो, मनापासून शरण गेलो आणि त्यांनी मला अमृतवचन म्हणजे उशाप दिला. ती सांगितले मजला गोणी, श्रीकृष्ण येईल शक्तिवनी, त्याच्या चरण स्पर्शे करुणी मुक्त होशील तात्काळ. म्हणजे द्वापार युगामध्ये कृष्ण भगवान साक्षात वैकुंठनाथ शक्तिवनामध्ये कृष्णाच्या रूपात येतील आणि त्यांच्या चरण स्पर्शानं तू मुक्त होशील. ते आजीच्या दिनी सत्य झाले आणि तो दिवस आज उगवला. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी आज माझा उद्धार झाला. माझे पूर्व पुण्य फळाशी आले, माझे पूर्वीचे पुण्य फळाला आले. म्हणून श्रीपती पावले प्रेमे धरली विद्याधरे. म्हणून साक्षात वैकुंठनाथाने कृष्ण अवतार घेऊन माझ्या डोक्यावरती पाय ठेवल्याने माझा उद्धार केला. वदोनी पुतना प्राणहरणा सुदर्शन गेला निज स्थाना. गवळी वाजविती वाद्ये नाना निज सदना परतले. आणि मग गवळी लोक, सवंगडी लोक, गोपाल लोक आपापलं वाद्य वाजवत पुन्हा कृष्ण भगवंताला आणि नंदराजाला घेऊन आपल्या गोकुळाकडे निघाले. निंबलो न करी जननी नंद धाविनला तेच क्षणी म्हणे लागे न चरणी कृष्णाच्या. आणि म्हणले नंदराजा म्हणे निंबलोन उतरून टाकलं त्याच्यावरून आणि म्हणले आता आम्ही कृष्णाचं चरण धरणार. माया म्हणे त्वामुचा देव पडले संकटे हरीशी सर्व, तो पूर्ण ब्रह्म स्वयंमेव आम्हाशी आता समजले. आणि योगमाया प्रगट झाली त्या ठिकाणी म्हणले तू साक्षात परब्रह्म परमात्मा परब्रह्म वैकुंठनाथ आहेस हे आम्हाला आज समजले. आणि सगळे गोकुळचे लोक बी बोलू लागले की आज आम्हाला सर्व काही समजलं. तो पूर्ण ब्रह्म स्वयंमेव आम्हाशी आता समजले. ऐसे बोलता माता ते लोळणे घातले कृपानाथे, गडबडा लोळत ते ते रडे सर्वता समजेना. आणि त्यावेळी यशोदा माताने सुद्धा असे गडबडा जमिनीवर लोळू लागले आणि म्हणले आज मला समजलं. माता पितया अशी म्हणे ऐका माझा सर्वता देव म्हणू नका. आणि नंदराजाला आणि यशोदा मातेला सांगितलं तुम्ही मला देव म्हणू नका, देव मानू नका. म्हणून प्रेमळांचा सखा शोकहारक माते प्रती बोलतसे. माते प्रती बोलतसे. 23, 49.